अभिनंदन केले, सत्कार देखील करणार आहे. वर्षा गायकवाड,
त्या तिन्ही वाघिणींचं आम्ही मनापासून आभार. आणि मराठीचा आवाज आतमध्ये बुलंद केला. एखादा यू पी बिहारमध्ये बसून एखादा खासदार महाराष्ट्रात जर पटक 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 के मारेंगे, महाराष्ट्र के महाराष्ट्र को रोटी हम देते, या सगळ्या गोष्टी जर बोलणार असतील आणि त्याच्यावर त्याने पक्ष पाहिला नाही, खरं तर त्यांच्या पक्षाची पण पॉलिसी ही तीच आहे, हिंदी भाषिक आहे, पण तरीही त्या तीन मराठी बायका पुढे आल्या. त्यांच्याबरोबर आणखी काही खासदार होते आघाडीचे, पण त्या तिघीजणी पुढे आल्या आणि तिथे जाब विचारला. खरं तर तिथे अनेक उत्तर भारतीय खासदार तिथे असतील आणि त्यांच्यासमोर तिथे जाणं, उभं राहणं आणि बोलणं याच्यासाठी एक डेअरिंग लागते आणि त्या तिन्ही महिलांनी दाखवली. त्या तिघांचीही मी मनापासून आभार मानतो आणि नक्कीच आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी ते ज्या मतदारसंघात राहतात त्या मतदारसंघात जेव्हा तेव्हा ज्या परत येतील अधिवेशन आटपून त्यावेळेला त्यांचे सत्कार करतील.
धानोरे असतील, बच्छाव असतील, गायकवाड असतील, त्यांनी देखील सांगितले पुन्हा जर असा प्रकार घडला तर राजसाहेब असतील या कोणी असतील हे बोलणं चुकीचं आहे, त्यामुळे जशाच तसं उत्तर मिळेल. त्यांनी
मी पुन्हा सांगतो की महाराष्ट्रात जन्मलेल्या प्रत्येक मराठी खासदाराची आम्हाला पुरुष खासदारांकडनं अपेक्षा होती ते काहीतरी करतील.
काय अपेक्षा होती नक्की, काय कसली अपेक्षा होती?
अहो, मग तुमच्या भाषेबद्दल एखादा माणूस असा बोलतो, तुमच्या महाराष्ट्राबद्दल असं बोलतो आणि तुम्ही लप तुम्ही तुमचे प्रश्न मांडत बसलेत. अहो, भाषेला आई म्हणणारी लोकं आहोत ना आपण. खरं तर चीड तुम्हाला पण आली पाहिजे, जी त्या चीड आमच्यामध्ये होती त्या तीन महिलांमध्ये होती. पण अपेक्षा फार कमी आहे त्या लोकांकडनं, कारण मी मगाशी म्हटलं ना, हे स्क्रिप्टवर चालणारे सगळे खासदार आणि आमदार आहेत त्या महाराष्ट्रामध्ये, तर अपेक्षा फार कमी आहेत. पण त्या तिन्ही महिलांचं मनापासून आभार. आणि जशा त्या आज मराठीसाठी उभ्या राहिल्या, उद्या जर त्यांच्यावर कधी अशी वेळ आली तर आम्ही देखील त्यांच्यासोबत उभे राहू.
मला वाटतं कर्नाटक असेल, बिहार असेल, उत्तर प्रदेश, हे वेळोवेळी आपली ताकद दाखवत असतात. महाराष्ट्राची ताकद कुठं कमी पडते का? त्या महिलांमुळे आता आपली ताकद दिसून यायला लागली का?
या तीन महिलांनी मला वाटतं की तिथल्या सं तिथल्या ख पुरुष खासदारांना दाखवून दिलं असेल की जर महिला करू शकतात तर पुरुष का नाही करू शकत, आणि कोणाला घाबरताय, कोणातल्या को कोणाच्या भीतीपोटी हे स हे जे खासदार आहेत जे महाराष्ट्राबद्दल बोलतात त्यांच्या विरोधात तुम्हाला बोलायला भीती वाटते. भारतीय जनता पक्षाच्या खासदारांकडनं आम्हाला अपेक्षा नाहीच आहेत, पण बाकी शिवसेनेचे खासदार आहेत, शिंदेगटांचे खासदार आहेत, बघूया अजून अधिवेशन आता सुरू झालं आहे, पुढे काय करतात, काय मराठीची बाजू संसदेत मांडतात बघूया, हिंदी भाषेच्या सक्तीच्या बाबतीत काय बोलतात, अपेक्षा आहे की काहीतरी चांगलं बोलतील.
हे सर गुजरात, मोदी आणि यांच्या संदर्भात
तर लातूर लातूरमधील एका पस्तीस वर्षीय तरुणाने जे आहे ती अ, जलजीवन योजनेअंतर्गत आत्महत्या केलेली एका
विशाल पाटील.
म्हणजे ठेकेदारांचे बिल निघत नाही ते.
मला वाटतं याच्या बाबतीत आमचा पक्ष पक्षाचे नेते योग्य ती भूमिका आणतील. माझा आजचा जो विषय आहे तो कल्याणमध्ये घडलेल्या तो जो व्हिडिओ पुन्हा व्हायरल झालेला आहे, तो वाय व्हिडिओ का व्हायरल झाला, कोणी केला, पोलीस कस्टडीतला व्हिडिओ बाहेर कसा आला, ही सगळी प्रश्न माझ्या मनात होती आणि त्या प्रश्न प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे.
तर पुन्हा एकदा सदावर्तेंनी टीका केलेली आहे, राज ठाकरे गल्लीतलं राजकारण करतायत, उद्धव ठाकरेंनी समजून घेतलं पाहिजे.
मला कळत नाही त्या सदावर्तेच्या बाबतीत आपण का का बोलतोय. मला वाटतं त्याच्याबद्दल प्रश्न न विचारलेले बरं. कालच्या मुलीच्या बाबतीत त्याला काही बोलावंसं वाटलं नाही, पण आज त्याला बोलावंसं वाटतं. सोडून द्या, सदावर्तेसारखी लोकं सोडून. चला, धन्यवाद.